पुश्तैनी खेती स्वयं किसान न होने पर कोई भी व्यक्ति भारत भर में कहीं भी कृषि नहीं खरीद सकता। इसलिए महानायक अमिताभ बच्चन को खरीदी खेती त्वरित वापस करना पड़ा। इस कानून के चलते मुंबई के रहवासी स्वर्गीय दीपक पवार द्वारा दूसरे के नाम कृषि जमीन खरीदकर उस पर पोल्ट्री फार्म खोला गया तथा सभी सुविधाएं वहां उपलब्ध कराई गई। किंतु कुछ ही दिनों में दीपक पवार का निधन हुआ, जिसके पश्चात उसकी संपूर्ण पोल्ट्री फार्म का मालक वह व्यक्ति बन बैठा जिसके नाम वह जमीन खरीदी गई थी। स्वर्गीय दीपक पवार की पत्नी ने दिनांक 29 दिसंबर को एक प्रेस कॉन्फ्रेंस लेते सारी बातें पत्रकारों के समक्ष मैं दस्तावेज के प्रस्तुत की।
जेवढे पोच होणार आहे ना त्याची खेळाडू घेऊन ती मशाल जाणार आहे तिथपर्यंत आणि मग ती 21ला तिथं पोहोचेल.
ठीक आहे, ठीक आहे. क्रीडा अधिकारी कोण आहे? तो खितान आहे ना? खितान आहे ना ते?
नाही नाही नाही, संतान.
संतान. संतान.
हिंदुस्तान के संतान.
मग त्याचा ते जैन फोन केली होती, त्याचा फोटो टाकून द्यायला पाहिजे.
बोलू स्टार्ट करू सर?
हो.
माझं नाव मीना दीपक पवार.
ते ताई, फक्त माईक थोडं जवळ करून घ्या.
एक माईक जवळ घ्या. योगेश भाऊ, माईक चालू करा.
अरे योगेश,
बेटा, 2 मिनिटं काढून घे.
हो ना, तेच हे यायला पाहिजे हे थोडं.
2 मिनिटं. हां,
नाही, फॅन काही नाही होत.
थोडा खासी.
बस 2 मिनिट.
अजून कोणी बसणार आहे का?
आणखीन कोणी येणार आहे का?
नाही.
बस, बोला ना. चालू
माईक चालू करा, जवळ घ्या. योगेश भाऊ येऊ द्या ना.
नमस्कार सर,
काय योगेश भाऊ? अरे या ना, माईक चालू करा.
सर्वांना माझा नमस्कार.
ते राहू द्या, पंखा राहू द्या, पंख्यानं काही फरक नाही.
माझं नाव मीना दीपक पवार आहे. मी राहणारी मुंबई आहे, खारघर, न्यू बॉम्बे. मी आता ही पत्रकार परिषद कशासाठी घेते कारण सांगते सर. त्या दिवशी 23 तारखेला जी माझ्याबद्दल जे काय कारवाई म्हणजे
यार योगेशला सांगितलं ते पहिले सुरू करा.
मी
सांग.
ही सभा ह्याच्यासाठी घेतली की जे 23 तारखेला जे माझ्याबद्दल, जे माझ्या केस ह्याच्या संदर्भात शेतीबद्दल जे काय पेपरला मीडियामध्ये जे काय ते सगळे माझे आरोप जे केलेले आहेत ते सर सर्व खोटे आहेत. हे मी आज तुम्हाला पत्रव्यवहाराने सगळं हे करते. हे बघा, ही माझी फर्स्ट आमचे ब्राह्मणगाव.
मॅडम, पहिले तुम्ही आम्हाला पार्श्वभूमी सांगा, आरोप तुमच्यावर काय झाले हे असं सांगा, म्हणजे मग आम्ही मग पुढचं सांगतो तुम्हाला.
ओके. ओके.
आरोप असे केले आहेत की मी
आणि कुणी केले हे पण सांगा ना.
हे मोहिनी काशीनाथ वानखडे, दामिनी काशीनाथ वानखडे, स्नेहल काशीनाथ वानखडे आणि त्यांच्या आई गीता काशीनाथ वानखडे, हे वानखडे परिवाराने माझ्यावरती खोटे आरोप केलेले आहेत. सरळ सरळ खोटे आहेत सर. आणि ज्या विषयी आले ती खेती, ती जी शेती आहे ती आमची आहे. आम्ही खरेदी केलेली आहे 2018मध्ये सर. आता ह्यांच्याशी ओळख कशी झाली, तर ह्यांची ओळख जे हे होते मोहिनी काशीनाथ वानखडे, हे वेटर म्हणून काम करायचे गुजरातला आणि आम्ही देवीसाठी तिथे दर्शनाला जायचो सर. त्यावेळी आमची ओळख झाली. आता ते सेव करायचं सगळं वेटर म्हणून काम करायचं, ते ओळख ओळख ह्या गावच्या होत्या त्या इकडच्या धामणगाव रेल्वे. त्या ओळखीवर ओळख वाढत झाली. आम्ही पण चांगलं हे होतं आणि आम्हाला पण माझ्या मिस्टर, मी आणि माझी मुलगी आम्ही तिथे दरवेळी जायचो आपला ह्याच्यासाठी देवीसाठी. तर ते ओळख होऊन नंबर वगैरे कॉन्टॅक्ट्स बोलणं, मुंबईला येणं जाणं वाढलं. 2017ची गोष्ट. मग आम्हाला एक प्रोजेक्ट म्हणजे कोंबडी फार्मसाठी म्हणजे पोल्ट्री फार्मसाठी आम्हाला एक जागा हवी, तर आम्ही शोधत होतो सर बिझनेससाठी. तर ते ह्यांच्या ओळखीवर एक होती, तर त्यांनी असं सजेशन केलं की एकरमध्ये आपल्या इथे गावी धामणगावला स्वस्त जमीन आहे म्हणून. एकशे सर्वे नंबर आहे त्याचा हेक्टर 34 आर, म्हणजे 3.5 एकर जवळपास ती जमीन होती. ती आम्ही खरेदी शेत करायचं म्हणजे बघून सगळं हे करून गेलो सर. ती शेती आम्ही खरेदी करण्यासाठी, पण आमच्याकडे तो सातबारा उतारा नव्हता शेती खत करण्यात. त्यावेळी त्या व्यक्ती आमच्या ओळखीची आणि चांगलं बोलणं चालणं होतं म्हणून त्या व्यक्तीच्या नावावरती आम्ही घेतली ती एक शेती. असे करून आम्ही सर तुकडे तुकडे करून तीन अशा 10 एकर 21 गुंठे अशी जमीन भरपूरशी घेतलेली होते कुक्कुटपालनसाठी, जे कोंबडी पोल्ट्री फार्म. तर ते सगळं असं आमचा इसारनामा, माझ्या मिस्टरांचा आणि त्यांचा इसारनामा पण झालेला होता. हा आहे, मी तुम्हाला सगळ्यांना पेपर दिलेला आहे त्याचा. इसार चिठ्ठीमध्ये सगळं नमूद आहे सर, कशी जमीन घेतली, काय घेतली. आणि तो जो पेमेंट जो गेलेला आहे ना सर, तो ऑनलाईन पेमेंट गेलेला आहे. हे मी तुम्हाला पेपर दिलेले आहे, त्याच्यावरती सगळे हायलाईट केलेले आहे. नमस्कार, मी मीना दीपक पवार, राहणारी मुंबई. माझा विषय असा आहे की जी आम्ही शेतजमीन घेतलेली धामणगावला रेल्वे, तर त्या संदर्भात आता बोलायचं आहे. ॲक्च्युली आम्ही जमीन घेतलेली, पण ते आम्हाला असं सांगण्यात आलं स्टार्टिंगला की सातबारा उतारा नसल्यामुळे आपण जमीन खरेदी करू शकत नाही, शेतकरी दाखला नसल्यामुळे, असं आम्हाला सांगण्यात आलेलं माझ्या नवऱ्याला. तर त्याच्यामुळे त्या व्यक्तींचा आपला सातबारा आहे तर माझ्या ह्याच्यावर करूया आपण, जमीन नावावर करून घेऊया, असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्हाला पण तसंच खरं वाटलं. अक्षरशः फसवणूक केली आहे सर की सातबारा उतारा नसल्यामुळे जमीन नावावर होत नाही. तर आम्हाला ते खरं वाटलं सर. आणि आज त्या व्यक्तीने आपल्या नावावर जमीन शेत करून गेली, पण त्या जमिनीचं अजूनपर्यंत जो काय खर्च जे काय झालं आहे ते सगळं आमचं आहे. माझ्या मिस्टरांच्या अकाउंटमधून ऑनलाईन पैसे गेलेले आहेत सर. जमिनी खरेदी खतपासून ते आत्ता लास्ट डिसेंबर 12 पर्यंत पत्र्यापर्यंत सर. टोटल 10 शेड आहेत. कुक्कुटपालनाचा बिझनेस आहे तिथे. मंथली 5 लाख इन्कम येण्याच्या ह्यानी माझ्या मिस्टरांनी ही गुंतवणूक केलेली होती. आमचं जे काय मुंबईवरून सगळं जे काय होतं ते सगळं विकून सगळं हे करून हा प्रोजेक्ट उभा केलेला होता सर. म्हणजे टेन्शनमध्ये माझ्या मृत्यूची अटॅकने मृत्यू झाली 4 जानेवारी 2022मध्ये. त्याच्यानंतर आज मला सगळं समजलं आहे सर, हे असं नव्हतं. मी आज माझा हक्क मागण्यासाठी आलेले आणि नको ते आरोप माझ्यावरती केलेले आहेत. आज केसीचे असे इतके जातीवाचक हे दरोडे बिरोडे खरडे हे सगळं आरोप केलेले आहेत, ते सगळे खोटे आहेत सर. म्हणून मी आज सरळ फेस टू फेस आली आहे. माझ्याकडे सगळे पेपर आहेत, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन आहे सर, सगळ्या याचे प्रूफ आहेत. प्रूफ घेऊन मी बसली आहे, बोलते सर.
आता तुम्ही कोर्टात
आणि माझ्या पोल्ट्री फार्मचं नाव माझ्या मुलीवर ठेवलं आहे माझ्या पतीने, एंजल पोल्ट्री फार्म माझ्या मुलीचं नाव आहे.
म्हणजे आता त्या जमिनीवर ते पण हक्क दाखवत आहे, तुम्ही पण हक्क दाखवत आहे.
हां, त्यांचं आता मिस्टर असेपर्यंत सगळं ठीक होतं.
पैसे तुमचे गेले आणि नावावर त्यांचे आहे. हां.
मिस्टरांची डेथ झाल्यावरती ह्या लोकांनी असं हे केलं. मी कॉन्टॅक्टात होती, मला सांगतं इथे काही बिझनेस नाही चालत आहे, काही नाही होत नाही आहे, आम्ही करू शकत नाही, इथे काय होत नाही म्हणून. पण मी अचानक येऊन बघितलं तर सगळं काय ते बिझनेस चालू होतं सर, लोडिंग सगळं चालू होतं. मी माझ्या डोळ्याने बघितलं. 3 शेडसुद्धा चालू, हेच कोंबडी कुक्कुटपालनचं पण लोडिंग होत होतं. मिस्टर मेल्यानंतर पण वारल्यानंतर त्यांनी जवळजवळ 65 लाखाचा बिझनेस केलेला आहे. ती बिलं मी आता सगळं काढलं आहे सर.
आता या प्रकरणात तुम्ही न्यायालयात जाणार का?
मी आता मी माझा हक्क हे करण्यासाठी सगळं न्यायालयाकडे हे करते की मला माझा हक्क मिळावा आणि मला.